नमस्कार, आपण पाहत आहात ऑनलाईन धाराशिव न्यूज. दिनांक 20 डिसेंबर रोजी कळंब शहरात एक प्रेरणादायी उपक्रम पार पडला आहे. संत गाडगेबाबा यांच्या पुण्यस्मरण दिनानिमित्त ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने कळंब बसस्थानक परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. समाज स्वच्छतेचा संदेश देणारे, स्वच्छता म्हणजेच सेवा हा मंत्र देणारे संत गाडगेबाबा यांना अभिवादन करत ज्येष्ठ नागरिकांनी स्वतः पुढाकार घेत बस स्थानक परिसराची झाडलोट, कचरा संकलन व स्वच्छता केली. या उपक्रमातून राष्ट्रसंत गाडगेबाबा कीर्तनासाठी अथवा भेट देण्यासाठी जात असत त्या ठिकाणी ते कीर्तन आधी हातात झाडू घेऊन परिसराची स्वच्छता करत, त्याबरोबर अंधश्रद्धा, व्यसन, कर्जबाजारीपणा या विषयावर समाज प्रबोधन करीत असत. गाडगेबाबांनी स्वच्छतेचं महत्त्व कीर्तन, प्रवचन यातून सांगत असताना प्रत्यक्ष हातामध्ये झाडू घेऊन स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिले. त्यांच्या पावन स्मृतीप्रित्यर्थ स्वच्छता मोहीम हाती घेऊन अभिवादन करण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. यानिमित्त ज्येष्ठ नागरिकांनी कळंब बस स्थानक व बस आगार परिसरात स्वच्छता केली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक महासंघाचे जिल्हाध्यक्ष महादेव महाराज अडसूळ, माजी नगराध्यक्ष बबनराव वाघमारे, वारकरी साहित्य परिषदेचे तालुकाध्यक्ष बबीराम कचडे महाराज, ज्येष्ठ विधिज्ञ चंद्रकांत मंगिरे, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष सुरेश टेकाळे, शिवाजी गिऱ्हे, राजेंद्र बिक्कड, प्राचार्य महादेव गपाट, बाळासाहेब यादव, रमेश शिंदे, पोपट शहाणे, गुलाब बागवान, ज्येष्ठ पत्रकार माधवसिंग राजपूत, बंडू ताटे, सचिन क्षीरसागर यांनी संत गाडगेबाबांच्या भूमिकेत हातात झाडू घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला. या उपक्रमातून सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, सामाजिक जबाबदारी आणि तरुण पिढीसाठी आदर्श संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले की फक्त बोलून नव्हे तर कृतीतूनच संत गाडगेबाबांचे विचार जपले पाहिजेत. हा उपक्रम केवळ स्वच्छतेपुरता मर्यादित नसून तो समाज प्रबोधनाचा जिवंत संदेश आहे. अशाच सकारात्मक आणि तुमच्या परिसरातील सामाजिक व प्रेरणादायी बातम्यांसाठी ऑनलाईन धाराशिव न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
फोटो चांगले येतात का?
गोपाला. हो महाराज,
इकडे या की सकाळी जर इकडून या.
नाही, आज महाराज बद्दल अगोदर आपण नंतर मागं म्हणू. हा म्हणा. एक मिनिट म्हणा, पाठीमागं म्हणा. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला, गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला. राष्ट्रसंत गाडगे महाराज की जय. राष्ट्रसंत गाडगे महाराज की जय. गाडगे महाराज जय. आज त्यांची पुण्यस्मरण असल्यामुळं त्यांनी आयुष्यभर गाव स्वच्छ केलं हातामध्ये खरडा घेऊन, आणि त्यांचाच हा वसा काही अंशानं समाजासमोर ठेवण्यासाठी आपण या ठिकाणचं ST स्टँडचं जे पटांगण आहे या पटांगणामध्ये स्वच्छता अभियान राबवत आहोत.
तोच आदर्श.
आपण सर्वांनी याच्यात सामील व्हावं. हो.
साहेब, तुमच्या चांगले फोटो काढा.
थांबा, थांबा, काढते.
फोटो काढा.
ह्याच्यामध्ये चालू फोटो.
थोडं सुरुवात करा.
लांब करा, लांब अंतर घ्या.
लांब लांब घ्या जरा, लांब लांब.